गुंडगिरीची भाषा करण्यात पत्रकारांच्या हातात घेतात पत्रकारांना धमक्या देतात अशा सामाजिक बिघडवण्यासाठी आणि वक्तव्य करण्यासाठी म्हणून गुन्हे दाखल झाले पाहिजेत शांतता भंग करण्याचा गुन्हा नारायण राणेवर दाखल झाला पाहिजे आणि नारायण अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही अल्टिमेट देण्यासाठी हे आंदोलन करत आहोत नारायण राणेने जी भाषा वापरली तो त्यांच्या संस्काराचा भाग आहे नारायण राणेने त्यांचा संस्कार त्यांचा इतिहास दाखवलेला आहे आणि तो इतिहास काय आहे तो इतिहास मी बैजवर पत्रकार परिषदेमध्ये सांगणार काल ज्या पद्धतीने प्रयत्न झाला एबीपी माझाचा भूम ओढणं पुढारीच्या पत्रकाराला दमदाटी करणं महिला पत्रकारांशी असभ्यतेने वागणं पत्रकारांच्या अंगावर धावून जाणं पोलिसांना दमदाटी करणं पोलिसांच्या अंगचटीला येण्याचा प्रयत्न करणं हे सगळं लॉ अँड ऑर्डर विस्कळीत करण्याचा प्रकार हा दस्तूर खुद्द गृहमंत्र्यांच्यामुळे चा चालू आहे आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे कलसूत्री बाहुले आहेत मुख्य सूत्रधार जे आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत सूत्रधारांची इच्छा आहे का की महाराष्ट्र कायम सांप्रदायिक विभाजित झाला पाहिजे महाराष्ट्र कायम अशांत राहिला पाहिजे देवेंद्र फडणवीस नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे की नारायण राणेला तुम्ही जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त महाराष्ट्र अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का काल जे नारायण राणे म्हणाले चा है। हा नारायण राणेच्या बापाचा नाहीये हा सातबारा महाराष्ट्राच्या बापाचा आहे नारायण राणे आणि म्हणून नारायण राणेंवरती सामाजिक अशांतता निर्माण केल्याप्रकरणी सामाजिक सलोखा भंग केल्याप्रकरणी वारंवार चिठावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी नारायण राणेंवर गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची आहे तर याचा अर्थ असा आहे की नारायण राणे नितेश निलेश या निव्वळ भाऊल्या आहेत मूळ देवेंद्र फडणवीस खरे सूत्रधार जाणीवपूर्वक इथलं वातावरण खराब करायचं आहे भविष्यात फक्त शिवसैनिकच नाही कारण सरकारला आंदोलन हाताळता येत नाही सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत मग ते बदलापूरचं आंदोलन असो किंवा काल केलं शिवप्रेमींनी सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत अशा सगळ्या परिस्थितीत शिवसैनिक असो पत्रकार असो पोलीस असो किंवा नागरिक असो सामान्य कुणाच्याही केसाला धक्का लागला तर याची जबाबदारी रामेंची नाही याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची असेल